नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण IMP असे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, इसवी सन 1873मध्ये ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, सत्यशोधक समाज लक्षात ठेवायचं. बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती महात्मा फुले यांनी, लक्षात ठेवायचं आहे. बघा, राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाज स्थापन केला होता. आत्माराम पांडुरंग यांनी बघा प्रार्थना समाज केला होता. स्वामी दयानंद सरस्वती यांनी बघा आर्य समाज या ठिकाणी स्थापन केला होता. कोणता? आर्य समाज. हे सगळे समाज बघा खूप महत्त्वाचे आहेत, आपल्याला पेपरमध्ये 100% पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या 5 व्हॉट्सअप ग्रुपला तरी शेअर करा आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा. बघा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. चौरी चौरा या ठिकाणामधील घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी फेब्रुवारी 1922मध्ये असहकार चळवळ स्थगित केली. चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो, हे उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला चौरी चौरा हे ठिकाण पाहायला मिळतं, बरोबर. 4 फेब्रुवारी 1922ला काय झालं होतं बघा, असहकार आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्या जमावाने पोलिसांची बघा झटापट करून पोलीस स्टेशन बघा जाळून टाकलं होतं आणि यामध्ये 22 पोलीस या ठिकाणी बघा ठार झाले होते. या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार आंदोलन मागं घेतलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो? कोणता दिवस आहे त्या दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो लक्षात ठेवा, 14 जूनला काय केला जातो बघा, जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो. कधी? 14 जूनला. मित्रांनो 2004 पासून प्रत्येक वर्षी 14 जूनला बघा जागतिक रक्तदान पाळला जातो. 14 जून रोजी बघा कार्ल लँडस्टनर यांचा जन्म झाला होता. यांनी बघा रक्तगट जे काय बघा त्या रक्तगटाचा शोध लावला होता आणि या शोधामुळे कार्ल लँडस्टेनर यांना 1930मध्ये, कधी 1930मध्ये काय केलं होतं, नोबेल पुरस्कार मिळाला होता. लक्षात ठेवायचं नोबेल पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी सर्वात कमी अपवर्तनांक खालीलपैकी कोणाचा असतो? तर मित्रांनो हवेचा हा सर्वात कमी अपवर्तनांक असतो. कोणाचा? हवेचा. पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्यावेळेस शुभ्र प्रकाश लोलकावर प्रिझमवरती बघा आपाती असतो तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोणामधून वळतात. या 7 रंग कोणत्या रंगापैकी कोणते रंग अनुक्रमे सर्वात कमी आणि सर्वात जास्त वळतात असा प्रश्न आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर कोणते रंग आहेत ते? ऑप्शन क्रमांक 4 लाल आणि जांभळा रंग. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस बघा शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो त्यावेळेस बघा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोणामधून वळतात आणि या 7 रंगापैकी लाल रंग सर्वात कमी आणि जांभळा रंग सर्वात जास्त वळत असतात. बघा सर्वात कमी कोणता वळतो बघा या ठिकाणी लाल आणि जांभळा रंग सर्वात जास्त वळतो. ही 2 पॉईंट लक्षात ठेवा मित्रांनो. इंद्रधनुष्याचे 7 रंग असतात बघा, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा आणि पारवा, हे बघा 7 रंग असतात.
पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतामध्ये कुशल दर्जाचे व्यवस्थापक घडवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणत्या संस्थेची? तर कोणती संस्था मित्रांनो? NID. बघा काय प्रश्न विचारला आहे, भारतामध्ये कुशल दर्जाचे व्यवस्थापन घडवण्याची जबाबदारी मित्रांनो NID कडे आहे. या ठिकाणी मित्रांनो भारताला 1948 कधी 1948च्या औद्योगिक धोरणानुसार लहान उद्योगाला चालना मिळावी या उद्देशाने ही संस्था स्थापन करण्यात आली आणि या संस्थेची सुरुवात अहमदनगर या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतामध्ये टिंबटिंब या उद्योगाला सनराईज क्षेत्र असं म्हटलं जातं. कोणता उद्योग आहे त्याला सनराईज क्षेत्र असं म्हटलं जातं? तर वाहन उद्योग मित्रांनो, वाहन उद्योगाला या ठिकाणी बघा सनराईज क्षेत्र म्हटलं जातं. बघा 2020च्या आकडेवारीनुसार भारतामध्ये ऑटोमोटिव्ह उद्योग जगामधील 5व्या क्रमांकाचा उद्योग बनलेला आहे. बघा लक्षात ठेवायचं बघा, भारत हा जगामधील सर्वात मोठा प्रवासी वाहन उत्पादक देश बघा. किती आहे? चौथा प्रवासी वाहन उद्योजक देश आहे बघा. भारताने बघा 2014मध्ये 14.5 अब्ज किमतीच्या वाहनांची या ठिकाणी निर्यात केलेली. पुढचा प्रश्न मित्रांनो, हवेमध्ये तरंगत्या अवस्थेमध्ये असलेल्या अतिसूक्ष्म जलकणांचा किंवा हिमस्फटिकांचा समुच्चय म्हणजे काय? त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, याला दव असं म्हणतात. बघा पदार्थाच्या असंख्य सूक्ष्म जलकणांना किंवा हिमकणांचा हवेमध्ये तरंगणारा दृश्य स्वरूपामधील समूह म्हणजे काय? ढग असतो. ढगामध्ये जलकणांना हिमकणासोबत सूक्ष्म धुलीकण किंवा धूम्रकण असू शकतात. बघा क्वचित प्रसंगी प्रदूषण, धुळीची वादळे, ज्वालामुखी आणि अणुस्फोट अशा काही विशिष्ट कारणांमुळे संपूर्ण ढगच बघा या ठिकाणी धुलीकणांचं असू शकतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, वायुरूप पदार्थाचं द्रवरूप पदार्थामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे काय? तर मित्रांनो या ठिकाणी याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, सांद्रीभवन. लक्षात ठेवा, वायुरूप पदार्थाचं द्रवरूप पदार्थामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे काय? सांद्रीभवन. रायगड जिल्ह्यामधील पाताळगंगा ही नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? कोणत्या खाडीला मिळते असं विचारलंय. तर मित्रांनो ही धरमतरच्या खाडीला मिळते. लक्षात ठेवा, धरमतरच्या खाडीला जाऊन मिळत असते. बघा पाताळगंगा ही महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामधील एक नदी आहे. ह्या नदीचा उगम बघा सह्याद्री पर्वतामध्ये लोणावळा या ठिकाणी होतो. बघा ही नदी खोपोली मार्गे पश्चिम दिशेला वाहत जाऊन धरमतरच्या खाडीमध्ये अरबी समुद्राला जाऊन मिळत असते. पुढचा प्रश्न मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. बघा रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, पाताळगंगा, आंबा, कुंडलिका आणि सावित्री. हे काय बघा या ठिकाणी योग्य क्रम आहे आपल्या या ठिकाणी, बरोबर. मित्रांनो रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे पाताळगंगा, आंबा, कुंडलिका आणि सावित्री असा काय बघा या ठिकाणी क्रम आहे. मित्रांनो जे काही महत्त्वाच्या नद्या आहेत बघा आणि त्यांचे उगम आहेत ते सुद्धा पाठ असलं पाहिजे. गोदावरी नदीचा उगम मित्रांनो नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवायचे बघा. महाराष्ट्रामध्ये लांबी 668 बघा, किती? 668 किलोमीटर. भीमा नदीचं उगम मित्रांनो भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो. कृष्णा नदीचा उगम मित्रांनो महाबळेश्वर सातारा या ठिकाणी होतो. वैनगंगा नदीचा उगम सातपुड्यामध्ये होतो आणि तापी नदीचा उगम सुद्धा सातपुडामध्ये आणि मित्रांनो नर्मदाचा अमरकंटक मध्य प्रदेशमध्ये उगम होतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील पोलादपूर आणि सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? काय प्रश्न आहे? या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर कोणता घाट आहे मित्रांनो? आंबेनळी घाट आहे. ऑप्शन क्रमांक 2 आंबेनळी घाट हा या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो, वरंधा घाट हा कुठे आहे? पुण्यापासून भोरमार्गे महाडकडे हा घाट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कशेडी घाट, तर कशेडी घाट मुंबई गोवा कोची ह्या राष्ट्रीय महामार्गावर स्थित आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवले जाते? तर हे भारतीय सीमा सुरक्षा दल, लक्षात ठेवायचे बघा, या दलातर्फे बघा हे राबवलं जातं. भारतीय सीमा सुरक्षा दलाने जानेवारी 2022मध्ये राजस्थान सीमेवरती बघा ऑपरेशन सर्द हवा हे चालू केलेले बघा. प्रदेशमधील घनदाट धुक्यामुळे घुसखोरीच्या घटना तपासणे या ऑपरेशन मागचा मुख्य हेतू आहे बघा, बरोबर. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, 2023च्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली या ठिकाणी झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला? पहिला क्रमांक कोणत्या चित्ररथाला मिळाला असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. 2023च्या प्रजासत्ताक दिवशी दिल्ली या ठिकाणी जी काही परेड झाली या ठिकाणामधील उत्तराखंड राज्याच्या चित्ररथाला बघा पहिला क्रमांक मिळालेला बघा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नवी दिल्ली या ठिकाणी राजपथाचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? नवी दिल्लीमध्ये मित्रांनो जे काही राजपथ होता त्याचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? तर कर्तव्यपथ हे ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. हा मार्ग मित्रांनो 2 ते 3 किलोमीटर लांबीचा मार्ग आहे बघा. याची रचना एडवर्ड लुटिनसने 1900च्या दशकाच्या सुरुवातीला केली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजपथाचं नाव बदलून कर्तव्यपथ केलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलं, तर ते गीत हे कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? तर राजा निळकंठ बडे. मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, हा प्रश्न बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. तर राजा निळकंठ बडे यांनी हे लिहिलेलं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काही गीत आहे मित्रांनो राजा निळकंठ बडे या कवीने लिहिलेलं आहे बघा, आणि श्रीनिवास खळे यांनी त्याला संगीत दिलेलं आहे आणि कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी हे गीत गायलेले आहे बघा. हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने 2023 हे जे काय वर्ष आहे हे काय म्हणून साजरं करण्याचा निर्णय घेतलेला आहे?
तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष. बरोबर. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो संयुक्त राष्ट्रसंघ, तर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना 24 ऑक्टोबर 1945ला झालेली. कधी? 1945ला झालेली. यामध्ये बघा 193 देश सदस्य आहेत. किती? 193. आणि सरचिटणीस आहेत बघा अँटोनियो गुटेरेश. समजला? पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतरत्न पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणतं विधान असत्य आहे? असत्य विधान या ठिकाणी ओळखायचं आहे. तर भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती 5 आहेत. हे काय बघा या ठिकाणी असत्य बघा. भारतरत्न प्राप्त विदेशामधील म्हणजे परदेशी व्यक्ती 2 आहेत बघा. पहिले खान अब्दुल गफार खान, त्याच्यानंतर नेल्सन मंडेला. आतापर्यंत बघा मित्रांनो 6 राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार प्राप्त आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन 2022च्या विश्वचषक फुटबॉल स्पर्धेमधील अंतिम सामना कोणत्या संघामध्ये झाला? करेक्ट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक 2. लक्षात ठेवा अर्जेंटिना आणि फ्रान्स याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा 2022 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? या ठिकाणी मित्रांनो 2022चा विचारलेला आहे आपल्याला. याचा करेक्ट आन्सर आहे बघा आप्पासाहेब धर्माधिकारी. लक्षात ठेवा आप्पासाहेब धर्माधिकारी याचं बरोबर उत्तर आहे बघा. महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा 2022चा पुरस्कार. बरोबर. 2021 पासून मित्रांनो यामध्ये 25 लाख रुपयाची या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. समजलं? आणि 1995 मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली बघा. पु ल देशपांडे यांना सर्वप्रथम महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला होता बघा. आणि मित्रांनो 2023चा कोणाला भेटलेला आहे? तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ. लक्षात ठेवा मित्रांनो, अशोक सराफ यांना हा देण्यात आलेला आहे. रुद्राक्ष पाटील, काय प्रश्न आहे मित्रांनो, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर रुद्राक्ष पाटील मित्रांनो नेमबाजी या खेळाशी संदर्भामध्ये बघा. इजिप्तमध्ये बघा कैरो या ठिकाणी रुद्राक्ष पाटील यांनी काय केलं होतं? पुरुषांच्या 10 मीटर रायफल प्रकारामध्ये सुवर्णपदक या ठिकाणी बघा पटकावलं होतं. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस कोणता? तर लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसांचा स्थापना दिवस कोणता आहे? 2
कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कोणतं जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे बघा संगमनेर तालुक्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवायचं आहे संगमनेर. मित्रांनो या ठिकाणी जे काय अवशेष सापडलेत हे इसवी सन पूर्व 150चे आहेत बघा. किती? 150चे आहेत. उत्खननाने सापडलेल्या या संस्कृतीला जोर्वे संस्कृती असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, सुरुवातीपासून वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? तर काय होता बघा, सुरुवातीपासून काय होता? निसर्गाची पूजा आणि यज्ञ. हे काय बघायचं करेक्ट आन्सर आहे, निसर्गाची पूजा आणि यज्ञ. प्रारंभिक वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने काय होता? निसर्गाची उपासना करणे होता आणि यज्ञ करणे होता. मित्रांनो वैदिक आर्याचा साधे धर्मावर विश्वास होता आणि ते अतिशय धार्मिक होते बघा. त्यांनी काय केलं होतं? सूर्य, अग्नी, वारा, त्याच्यानंतर पहाट, पाणी, पाऊस, देव, इंद्र आणि पृथ्वी या निसर्गाच्या शक्तीची त्यांनी उपासना केली.
पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. पानिपतचं तिसरं युद्ध कोणत्या वर्षी झालं? एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, 1761ला पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं. नेक्स्ट पहा, सुरुवातीच्या वैदिक काय प्रश्न आहे बघा, सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? तर सुरुवातीचा वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने बघितला आपण तर निसर्गाची पूजा आणि यज्ञ होता, आपण बघितलं. पुढचा प्रश्न आहे बघा, जैनांच्या पवित्र धर्मग्रंथाला काय म्हणतात? तर जैनांच्या पवित्र धर्मग्रंथांना म्हणतात बघा अगमसूत्र. ऑप्शन क्रमांक 1 अगमसूत्र. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अगमसूत्र असं म्हटलं जातं. आणि मित्रांनो श्वेतांबर हे जैनांचे 45वे आगम ग्रंथ म्हणजे अर्धमधी भाषेमध्ये आहेत, लक्षात ठेवायचे. श्वेतांबर जैनांचे 45 आगम ग्रंथ हे अर्धमागधी भाषेमध्ये आहेत, आलं लक्षात. आणि महावीरांनी आपल्या धर्माचा उपदेश अर्धमागधी या प्राकृत जनभाषेमध्ये केलेला आहे. पुढचा प्रश्न, आणि मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि या व्हिडिओला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याच्या PDFसाठी बघा टेलिग्राम लिंक दिलेली बघा, तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला याची PDF मी फ्रीमध्ये टाकणार आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, गुप्त युगामध्ये वराह मिहिराने बृहत संहिता हा प्रसिद्ध धर्मग्रंथ लिहिला, तर तो कोणत्या विषयावर होता? काय विचारलंय, कोणत्या विषयावर हा ग्रंथ होता? तर खगोलशास्त्र, लक्षात ठेवायचं आहे बघा, खगोलशास्त्रावर हा ग्रंथ होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, अजिंठ्याचं जे काही चित्र आहे ते काय दर्शवतं? काय प्रश्न आहे बघा, अजिंठ्याचं चित्र काय दर्शवतं? तर मित्रांनो हे जातक दर्शवतं, लक्षात ठेवा मित्रांनो, जातक. बघा अजिंठा हे चित्र जातक दर्शवतं. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठा या ठिकाणी जगप्रसिद्ध लेणी पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अद्वैत तत्वज्ञान हे कोणी लिहिलं? काय प्रश्न आहे बघा, अद्वैत तत्वज्ञान हे कोणी लिहिलेलं आहे? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक आहे शंकराचार्याने मित्रांनो हे लिहिलेलं आहे बघा, शंकराचार्य.